कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एक लिहिणारा आणि एक वाचक म्हणून माझ्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची सांस्कृतिकदृष्ट्या, सांस्कृतिक अंगाने अतिशय अर्थपूर्ण अशी घटना आहे आणि यासाठी मी प्रकाश पाटील यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो की ज्या पद्धतीने त्यांनी हा सगळा एक एक सगळी रचना जी केलेली आहे इतकी ती भव्य आहे आणि हे एका अर्थाने एक नमुनेदार उदाहरणच आधुनिक काळामध्ये इतरांच्या समोर हे त्यांनी ठेवलेलं आहे. हे हा जो महोत्सव आहे हा एका अर्थाने आपली आंतरिक गरज आहे, आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर कारण आपलं वरवर ते दिसत नाही, आपल्याला वाटतं काय गरज नाही या सगळ्याची, परंतु आज जे वातावरण आहे, जी परिस्थिती आपल्या भोवताली आहे ती लक्षात घेता याची नितांत गरज आहे आणि ती ओळखली तुम्ही पाटलांनी किंवा सकाळ समूहानी, ही मला खूप अर्थपूर्ण अशी गोष्ट वाटते. मी म्हणजे लहानपणी सकाळ वाचायचो, नानासाहेब परुळेकरांनी सकाळ सुरू केला होता, तो इतका लोकप्रिय होता की इतर पेपर जे त्या त्या काळात सह्याद्री किंवा केसरी हे जे असायचे तो तो सह्याद्री सकाळ द्या, केसरी सकाळ द्या. तर सकाळचं हे जे महत्त्व आपल्या सांस्कृतिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आहे, हे याने आणखीन अधोरेखित होईल याच्याविषयी मला यत्किंचितही शंका नाही. फार महत्त्वाच्या कामाची सुरुवात आहे. हा दिवस हा त्यासाठी फार महत्त्वाचा आहे असं मी मानतो. धन्यवाद.
सकाळ उद्योग समूहाचे तर आभार मानले पाहिजे आणि सगळ्या सगळ्याच नागरिकांनी सुद्धा त्याचं कौतुक केलं पाहिजे या उपक्रमाचं. वाचक वाचन हे फार महत्त्वाची गोष्ट जीवनामध्ये असते, व्यक्तिमत्वामध्ये असते. दुर्दैवानं वाचन कमी झालं ही परिस्थिती आहे आणि विशेषतः युवकांमध्ये कमी झालेलं आपल्याला दिसतं आहे.
तर ती आवड वाढावी याकरता हा महोत्सव खूप उपयोगाचा आहे. विशेषतः तो युवक जर येऊ शकला आणि आत एक राऊंड जरी घेतला त्यांनी तरी त्याच्या लक्षात येईल की हे विश्व किती मोठं आहे. म्हणजे विश्व किती मोठं म्हणतो आपण, अनंत असं विश्व आहे, तसं पुस्तकाचं एक विश्व आहे जे इतकं मोठं आहे आणि इतकं ज्ञान त्याच्यात आहे. खूप आनंद घेण्याच्या आणि व्यक्तिमत्व सुधारवण्याची शक्ती त्याच्यामध्ये आहे. हे पहिलं तर समजणं आणि ते समजण्याकरता इथे येणं आवश्यक आहे. मला वाटतं तो आनंद लोक घेतील आणि त्याच्यातून अनेक व्यक्तिमत्वांचा विकास घडेल अशी अपेक्षा माझी आहे. उद्योग समाजाचे तर खूपच आभार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.